Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. लक्षात घ्या, ज्या इंग्रजी शब्दांमध्ये शेवटी TION दिसेल तर त्याचा उच्चार टिऑन न करता शन करा. बघा, मी काय म्हणत आहे की ज्या शब्दाच्या शेवटी TION शब्द दिसत असेल तर त्याचा उच्चार टिऑन न करता शन करा. तर शनयुक्त काही शब्द मी वाचत आहे, लक्षात घ्या. ॲप्लिकेशन अर्ज, कॉशन दक्षता, सेलिब्रेशन उत्सव, कलेक्शन संग्रह, कॉम्पिटिशन स्पर्धा, कम्प्लिशन पूर्तता, कंडिशन अवस्था, कन्स्ट्रक्शन बांधकाम, करेक्शन दुरुस्ती, क्रिएशन निर्मिती, डिसिजन निर्णय, डिफिनेशन व्याख्या, डिस्क्रिप्शन वर्णन, डिस्ट्रक्शन नाश, डेव्हिएशन विचलन. या प्रत्येक शब्दाचं जर आपण निरीक्षण केलं तर प्रत्येक शब्दाच्या शेवटी TION आलेला आहे, तर त्याचा उच्चार आपण अशा प्रकारच्या सर्व शब्दांमध्ये शन करतो. आणि या शब्दासोबतच त्या शब्दांचा मराठीत अर्थ काय होतो तो अर्थ देखील दिलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळत आहे. पहिली गोष्ट म्हणजे TION म्हणजे शन, आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ, म्हणजे जेणेकरून या ठिकाणी आपली व्होकॅब्युलरी देखील डेव्हलप होत आहे, म्हणजे शब्दसंग्रह आपला वाढत आहे. तर पुन्हा हे शब्द मी वाचत आहे, लक्षात घ्या. Application, caution, celebration, collection, competition, completion, condition, construction, correction, creation, decision, definition, description, destruction आणि डेव्हिएशन. तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि TION शब्दाच्या शेवटी असेल तर त्याचा उच्चार शन असा करा, म्हणजे आपल्याला इंग्रजी वाचनासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. Thank you very much. धन्यवाद.